श्रोते हो, माणूस पैसा मिळवायच्या मागे लागलाय कारण ऐहिक सुखासाठी तो आवश्यक आहे, अगदी मान्य आहे. पण जेव्हा पैसा हाच विवाह ठरण्याचा निकष ठरतो तेव्हा गणित बदलत जातात. माझ्यावर प्रेम करणारा, मला माणूस म्हणून समजून घेणारा, माझ्या आवडीनिवडी, माझे छंद ह्यांना प्रोत्साहन देणारा नवरा हवा असे एखाद्या तरी मुलीनं म्हणावं. सतत पैशाचा चष्मा लावून बसला तर असंख्य आनंदाच्या क्षणांना मुकाल आणि भानावर याल तेव्हा वेळ निघून गेलेली असेल. मुळात पैसा हा विवाहाचा निकष हे समीकरण न पटणार आहे. संसार आपल्या आई वडिलांनी नाही का केला? त्यांना कुठं होतं लाखांचा पगार, पण त्यांचा विवाह संस्था, सहजीवन याकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा होता. आज त्यांचाच तो सहजीवनाचा आनंद देणारा चष्मा पुन्हा एकदा डोळ्यांना लावायची नितांत गरज आहे. पुढे जाऊन आता पालकांनी सुद्धा आपली धोरणं ही थोडी बाजूला ठेवून मुला मुलींशी बोललं पाहिजे. आजकालची मुलं हुशार आहेत, त्यांना फक्त एक वेगळा संसाराचा आरसा हा दाखवण्याची गरज आहे. भौतिक सुख हवी, त्यासाठी लागणारा पैसाही हवा, पण मिळवलेला पैसा उपभोगायला आपणही घरात हवं. श्रोते हो, आजकाल काय होतंय, पैसा हाच निकष प्राथमिक किंबहुना तो एकमेव निकष झाल्यामुळं मुलींची स्थळं शोधताना गुण, पत्रिका, गोत्र सगळं व्यवस्थित असेल तरी पगारावर सगळ्या गाड्या येऊन थांबतातच. पुढं कसं जायचं? माझ्या मते अनेक स्थळांच्या बाबतीत बघण्याचे कार्यक्रम, भेटीगाठी सुद्धा या होत नाहीत, कारण मुलीचा पगार अधिक, त्यामुळे पुढचं सगळं थांबतं. अनेकांना हे अनुभव येत सुद्धा असतील. आपली विचारसरणी बदलायची वेळ आता ही आपल्यावर आले. आपले अहंकार जे आपल्याला आयुष्यभर एकटे ठेवू शकतात ते वेळीच आटोक्यात आणण्याची गरज आहे. दृष्टिकोन बदलण्याची आवश्यकता आहे. एकदा वेळ निघून गेली की गेलीच, मग कितीही अक्कल आली तरी उपयोग नसतोय. मुळात विवाह हा एक आनंद सोहळा आहे. आई वडिलांसाठी आपल्या मुलांच्या डोक्यावर अक्षता पडणं यासारखं सुख दुसरं असू शकत नाही. ज्यासाठी आयुष्यभर कष्ट केलंय, वेळ प्रसंगी पोटाला चिमटा काढून मुलांच्या गरजा, त्यांची शिक्षण केलीत, ती त्यांचा सुखाचा संसार पाहायला मिळावा ही एकमेव इच्छा उराशी असलेली पालक आज हतबल झालेत.
विवाह म्हणजे सुखाची देवाणघेवाण आहे, दोन जीवांचं मिलन, तेही आयुष्यभरासाठी, दोन कुटुंबांचं एकत्र येणं, यात पैशाची गणितं आलीच कुठून? श्रोते हो, सगळेच राजकुमार परिकथेतील नाहीत, सगळेच आलिशान गाडीतून येणार नाहीत. जो तुमचं मन जिंकून संसार सुखाचा करेल तोच तुमचा खराखुरा राजकुमार असेल आणि तोच तुमचा सुयोग्य सहचर सुद्धा. श्रोते हो, आज सांगण्याचं इतकंच कारण, एका मुलीनं किंवा मुलानं आपल्याला आलेल्या स्थळांचा पुनर्विचार केला आणि आपला जोडीदार शोधला तर त्यासारखा आनंद माझ्यासाठी दुसरा कोणताच नसेल. तो आनंद सगळ्यांच्या ओंजळीत येण्याची आस मी धरू नये. श्रोते हो, विचार बदला, आपल्या आवडीनिवडी बदला. विवाह हा का करायचा आहे याचे सगळे आराखडे पुन्हा एकदा कागदावर मांडा. चुकलेली गणित पुन्हा सुधारा, पुन्हा मांडा. हाती लागेल तो फक्त आनंद हे नक्की आहे. पैसा हीच विवाहाची इतिपूर्तता नाही, तो आयुष्यभर मिळवायचाच आहे, पण आज जाणार वय पुन्हा मिळणार नाही, ते मात्र मागं फिरवता येणार नाही. संसार, सहजीवन याची खरी व्याख्या म्हणजे एकमेकांची सोबत सहवास असणं आणि हीच आहे. पैशाच्या तराजूत विवाह तोलण्याची गल्लत आपण करत आहे. पैसा पैसा करत अनेक उत्तमातील उत्तम स्थळे हे हातातून निष्ठून जात आहेत. वास्तवात कधी जाणार आहोत आपण सगळे? सगळे दूर ठेवून वास्तव स्वीकारण्याची गरज आहे. आणि तसं झालं तर येत्या लग्न सराईत अनेक बाबा सासू सासरे हे झालेले पाहायला मिळतील. बघा, पटलं तर नक्की विचार करा.